हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर चला, सकाळ झालेली आहे आणि आता सकाळचं रुटीन चालू झालेलं आहे आणि परीच्या पप्पांना डबा वगैरे द्यायचा आहे. आता मला साडे अकराला डबा द्यायचा असतो, त्यामुळे आता डबाची तयारी करायची डब्याची. आणि त्यानंतर आता शिलाईचं कामही जास्त आहे. आता रात्री मला साडेबारा वाजले आहे हात शिलाई वगैरे करायला. आणि तुम्हाला त्या साड्याही दाखवते, अजून तुम्हाला दुकान दाखवते, दुकानात किती पसारा झाला तो तुम्ही नक्की पहा सर्वांनी आणि व्हिडिओ पूर्ण पाहायचा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मी आहे परी आणि आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि बघा, आता आज आहे रविवार आणि रविवार असल्यामुळे सगळे लेट उठतात, परंतु आज आपलं जरा जरा रुटीन आज वेगळंच झालेलं आहे. मग आपण सर्व उलट आज पहाटे उठलेलं होतं, कारण म मम्मी मम्मी तर सगळ्यात लवकर उठली होती, कारण मम्मीला सर्व कस्टमरचे ब्लाऊज वगैरे साड्या वगैरे द्यायच्या होत्या, त्यामुळे मम्मी पहाटेच उठून ब्लाऊज वगैरे शिवत बसली होती.
परीचं चाललेलं आहे झाडून काढायचं, परी झाडू काढत आहे. आणि आता मला
तर मी मम्मीला सकाळ सकाळ मदत देखील करू लागत होते, म्हणजे मम्मीची चा भाजी वगैरे मम्मीनी करून ठेवलेली होती, कारण आता पप्पांना डबा देखील द्यायचा आहे आणि मी फक्त शेवट राहिल्या चपात्या लाटायच्या राहिलेल्या होत्या, त्यामुळे मी आता चपाती वगैरे लाटत होते. आणि मग मस्तपैकी कोवळं ऊन आलेलं होतं आणि मम्मी बसली होती बाहेर मूग निवडत. आणि आता दादाची देखील तिकडे गाडी धुवायची चाललेली आहे. सर्व मस्त घर अंगण वगैरे सर्व झाडून घेतलेलं आहे आणि आता सर्व कामं उरकलेली आहे तशी निम्मी. आणि आता देवपूजा राहिलेली आहे आणि मम्मीने आता देवपूजा करून घेतलेली आहे. काल झेंडूची फुलं आणली होती, त्याची मम्मीने मस्तपैकी रांगोळी वगैरे काढलेली आहे. आणि आता देवपूजा झाली, तर कशी वाटते देवपूजा कॉमेंटमध्ये सर्वांनी नक्कीच सांगा. तर आता देवपूजा झाल्यानंतर मम्मी लगेच ब्लाऊज शिवाय बसलेली आहे, कारण मकर संक्रांतीमुळे ना खूप आता ब्लाऊज साड्या वगैरे आलेल्या आहेत. एका कस्टमरचे तीन तीन चार चार असे ब्लाऊज वगैरे साड्या वगैरे असल्यामुळे जास्त मम्मीला खूप लोड आलेला आहे, त्यामुळे मम्मी आता पहाटच उठून ब्लाऊज शिवायला बसली बसती आहे. आणि आता चला मम्मीला सर्वांनी एकदा समजून घ्या, कारण आता जास्त ब्लाऊज वगैरे असल्यामुळे ना मम्मीला जास्त रुटीन शेअर करता आलेलं नाही आहे तुमच्याबरोबर, त्यामुळे आजचा ब्लॉग खूप छोटा झालेला आहे. आणि पप्पा आताच बघा संध्याकाळी चाललेले होते, म्हणजे ॲक्च्युली लग्न होतं पप्पांच्या मित्राचं, त्या त्यामुळे ते कोकणामध्ये चाललेलं आहे. आता रात्री बसणार आहे गाडीत आणि आता संध्याकाळी सर्व मित्र मित्र जा तर बघा आता माहीत चाललेलं आहे, टोमॅटोची मस्त चटणी करते मी आता. आणि तिकडे मम्मीचं अर्जंट ब्लाऊज वगैरे आल्यामुळे मम्मी आता रात्री सकाळी लवकर पहाटे उठून देखील शिवते आणि आता देखील रात्र झाली तरी मम्मी अजून शिवते, कारण आता संक्रांतीमुळे वगैरे खूप साड्या ब्लाऊज वगैरे आलेले आहेत. आणि मम्मी शिवते तिकडे, आता मी करते टोमॅटोची चटणी. तर आणि आता बघ कशी झालेली कमेंटमध्ये नक्की सांगा सर्वांनी.
बघा. आणि आता चपात्या वगैरे देखील करायच्या आहेत. बघा आता मम्मी तिकडे करते. मम्मी काय करते?
चाललंय ब्लाऊज शिवायचं. आता प्रिन्स कट ब्लाऊज शिवायला घेतलेलं आहे मी. आणि आजचा स्वयंपाक परी करणार आहे. तर आता परी कशी स्वयंपाक करते तुम्हाला स्वयंपाक झाल्यानंतर दाखवणार आहे. आणि अगदी थोडासा स्वयंपाक आहे, जास्त काही नाही. तिला आता मॅगी खाऊ वाटली म्हणून परी आता मॅगी पण बनवणार आहे. संध्याकाळची पण परी मॅगी खाते आमची. <laughs>
मम्मी चालले ब्लाऊज शिवायचं. आणि आता
आणि आता मी फ्रिलची बाई शिवत आहे, तुम्हाला दाखवते आता. आणि बाई कशी शिवलेली आहे मी, म्हणजे अजून अर्धच काम झालेलं आहे, अर्धवट काम झालेले.
दाखवते.
अशी आपल्याला बाई शिवायची आहे, तर तुम्हाला पूर्ण झाल्यानंतर दाखवेल. आणि हा प्रिन्स कट आहे पुढे.
म्हणजे स्लीवलेस ब्लाऊज आहे, फक्त त्याला असे फ्रिल लावलेली आहे.
पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की दाखवणार आहे ब्लाऊज कसं झालं ते. अजून फिटिंग राहिलेली. अशी बाई झाली.
ओके, आता फायनल ब्लाऊज पहा सर्वांनी कसा वाटतोय. आणि आता चला मम्मीचं चाललेलं आहे ब्लाऊज वगैरे शिवायचं. आणि आता अर्जंट असल्यामुळे ब्लाऊज आज खूप दिवस मम्मीचा ब्लाऊज वगैरे शिवण्यात, साड्यांना पिको फॉल करण्यातच गेलेलं आहे. तर अजून खूप काम आहे. तर आता
सकाळी शिवलेला ब्लाऊज दाखव
कोणता आहे?
तो खा हा सकाळी शिवलाय म्हणायचं.
हे सकाळी शिवलेलं ब्लाऊज आहेत बावरचा तो.
आणि गाऊन फिटिंग करून दिल्या.
हे सगळे सगळे ब्लाऊज आहेत शिवलेले. इकडचे तर आहेच हे प्लस इथलं. चला बाय, आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.